आपण पाहताय PARTH NEWS, आपल्या हक्काची बातमी.
झोपेत असलेल्या वृद्ध शेतकऱ्यावर वन्य प्राण्यांचा जीवघेणा हल्ला, बेडाकंड परिसरात दहशतीचे सावट. नंदुरबार अक्कलकुवा सातपुड्याच्या दुर्गम डोंगररांगांमध्ये वसलेल्या अक्कलकुवा तालुक्यातील बेडाकंड (पुंजारपाडा) येथे एका शहात्तर वर्षीय वृद्ध शेतकऱ्याचा वन्य प्राण्याच्या हल्ल्यात मृत्यू झाला आहे. गोवल्या रुप्या तडवी असे या दुर्दैवी मृत शेतकऱ्याचे नाव असून या घटनेमुळे संपूर्ण परिसरात वनविभागाच्या कारभारावर संताप व्यक्त केला जात आहे. मिळालेल्या माहितीनुसार, गोवल्या तडवी हे मंगळवारी रात्री आपल्या घराच्या पडवीत पलंगावर झोपलेले होते. रात्री नऊ ते बुधवारी पहाटे सहा वाजेच्या सुमारास अंधाराचा फायदा घेत दबा धरून बसलेल्या अज्ञात हिंस्त्र प्राण्याने त्यांच्यावर अचानक हल्ला केला. या हल्ल्यात तडवी यांच्या शरीरावर गंभीर जखमा झाल्या. सकाळी ही घटना उघडकीस येताच परिसरात एकच खळबळ उडाली. मयत तडवी यांचा मुलगा काल्या तडवी यांनी स्थानिकांच्या मदतीने त्यांना तातडीने वेली येथील प्राथमिक आरोग्य केंद्रात हलवले. मात्र उपचारापूर्वीच त्यांचा मृत्यू झाला होता. दुपारी दुपारचे बारा वाजून पाच मिनिटे वाजता वैद्यकीय अधिकाऱ्यांनी त्यांना मृत घोषित केले. या घटनेची नोंद मोलगी पोलीस ठाण्यात करण्यात आली आहे. कलम भारतीय नागरिक सुरक्षा संहिता दोन हजार तेवीसच्या कलम एकशे चौऱ्याण्णव अन्वये अकस्मात मृत्यूची नोंद. तपास पोलीस निरीक्षक दीपक जयसिंग पावरा यांच्या मार्गदर्शनाखाली पी एस I Sujit Patil अधिक तपास करत आहेत. प्रशासन अक्कलकुवा येथील कार्यकारी दंडाधिकाऱ्यांना या घटनेची अधिकृत माहिती देण्यात आली आहे. बेडाकंड परिसरात गेल्या काही दिवसांपासून वन्य प्राण्यांचा वावर वाढला आहे. वनविभागाने आता तरी जागे व्हावे आणि या नरभक्षक किंवा हिंस्त्र प्राण्याचा तात्काळ बंदोबस्त करावा, अशी मागणी ग्रामस्थांकडून होत आहे. घराच्या अंगणातही आता नागरिक सुरक्षित नसल्याने वनविभागाच्या कार्यक्षमतेवर प्रश्नचिन्ह उपस्थित केले जात आहे. PARTH NEWS संपादक हर्षल चौधरी.